नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पापड्यांच्या चुऱ्यांची सुकी भाजी. तर हे बघा, आपण ज्या पापड्या करतो ही ज्वारीच्या पापड्या आहेत आणि ह्याचा चुरा आहे तो गेल्या वर्षी केलेल्या पापड्यांचा हा चुरा आहे. तर हे चुरा टाकून न देता याची आपण भाजी बघूया. तर इथे कढईमध्ये एक पळी तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी जिरं घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया. आता आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. तर हा मीडियम आकाराचा कांदा घालायचा आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट. तर आता हे छान दोन्हीही असं तेलावर परतून घ्यायचं आहे. थोडासा कांदा मऊ आणि थोडासा लालसर झाला की आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत तिखट. तर जे नेहमी आपण तिखट वापरतो भाजीला तेच टाकलेलं आहे. तर काळा मसाला घातलेला आहे मी इथे अर्धा चमचा. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं अजून चवीनुसार लाल तिखट घालायचे. तर जे तुमच्याकडे तिखट असेल ते घातलं तरी चालेल. एकदम छान आणि सुकी भाजी आहे, भाकरीसोबत चपातीसोबतही खाऊ शकता. तर आता आपण याच्यामध्ये पापड्यांचा चुरा घालणार आहोत. तर हे बघा, आपल्याकडे अशा पापड्या केल्यावर हे डब्यामध्ये भरून ठेवल्यावर त्याचा चुरा पडतो. तर हाच चुरा आहे, तर ते फेकून न देता ह्याची छान भाजी होऊ शकते. तर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर दुसरीकडे मी गरम पाणी करत ठेवलेलं होतं. तर अंदाजे आपल्याला 1 ते 1.5 वाटी असं पाणी घालायचं आहे, म्हणजे छान हा पापड्याचा चुरा शिजला जातो. तर आता मंद आचेवर आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर चिरून घातलेली आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जर आवडत नसेल, नाही घातला तरी चालेल, पण मी याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर आता हे मंद आचेवर छान आपल्याला भाजी अशी शिजवून घ्यायची. तर हे बघा, छान भाजी शिजलेली आहे. तर आता ह्याच्यामधलं थोडंसं अजून पाणी आटू द्यायचं आहे. पापोड्याच्या चुऱ्याची भाजी तयार आहे. तुम्हालाही आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.